मग तो सेनेचा असो, बीजेपीचा असो, मनसेचा असो, राष्ट्रवादीचा असो, तो जाग्यावरती आहे.
ते म्हणले गेली उडी मारा, ते मारणार हो.
मग मारायची?
ते म्हणजे दगडाला मतदान देतात, दगडाला मतदान.
मागच्या वेळेस सरकारने शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार असं सांगितलं होतं, परंतु शेतकऱ्यांचं उत्पन्न तर दुप्पट झालेलं नाहीये, परंतु शेतमालासाठी लागणारी खते, बी बियाणे आहेत, त्यांचे भाव दुप्पट झालेले आहेत. नमस्कार, आपण आज आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या उत्तर भागात आणि डॉक्टर कोल्हेंच्या होम ग्राउंडवर जुन्नर विधानसभा मतदारसंघात येनेरे या ठिकाणी. पाहूया येथील लोकांच्या आत्ताच्या उमेदवारांबद्दल काय भावना आहेत, यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, यांच्या काय समस्या आहेत, जाणून घेऊया येथील ग्रामीण जनतेतून. मतदारसंघात आता आपली काय अपेक्षा आहे, इथलच्या काय समस्या आहेत आणि आता जे जो दोन उमेदवार आहेत ते दोनही जुनेच आहेत, त्यांच्याबद्दल तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुमचं हे कसं असेल?
नाही, अपेक्षापेक्षा ना जे केंद्र सरकारची धोरणं आहेत ती शेतीविषयक चुकीची असल्यामुळं आम्ही अमोल कोल्हेच्या पाठीमागं आहोत.
केंद्र सरकारची धोरणे थोडीशी चुकीची आहेत, त्याच्यामुळं केंद्र सरकारची शेतकऱ्यांविषयी धोरणं थोडी चुकीची वाटतात त्यांना, त्याच्यामुळे एक कोल्हेंच्या पाठीमागे आहेत. आपण काय बोलणार?
अमोल कोल्हेंनी आतापर्यंत जी आश्वासनं दिली आहेत ती बहुतेक पूर्ण केलेली आहे. त्यामुळं आम्ही त्यांच्या मागं आहोत.
एखादं आश्वासन?
पूर्ण गाडा असन, कांदा कांद्यावरला प्रश्न असतील ते पूर्ण त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं आम्ही सगळे येनेरगाव त्यांच्या पाठीशी आहे.
गाड्याबद्दल जे आहे प्रश्न होता तो यांनी कोल्हेंनी पूर्ण केलाय असं यांचं मत आहे. आपल्याला काय वाटतं?
बरोबर आहे.
सर्व श्रेय गाड्याचं त्यांना जातं.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे.
अमोल, आपण काय सांगणार?
अमोल कोल्हेला जाते.
आपण काय सांगणार?
अमोल कोल्हेंना जातं सर्व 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 श्रेय. अमोल कोल्हेंनी जी आश्वासनं इलेक्शनच्या टायमाला म्हणजे मागच्या 5 वर्षापूर्वी दिली होती, त्याच्यातली हायवेचे असेल, बरेचसे बायपास बंद पडलेले होते, ते पूर्ण केले त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत. परत गाड्याचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या कांद्याविषयी प्रश्न असेल, केंद्र सरकारने आतापर्यंत कांद्याविषयी सर्व चुकीची धोरणं अवलंबलेली आहेत. म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांना 2 रुपये घाडायचा टाईम येत असतो त्यावेळेस यांनी निर्यात बंदी करणे, कुठंतरी शेतकऱ्यांना मारक अशी उपाययोजना करणे आणि सर्वसामान्य म्हणजे आता GSTच्या यांनी सर्व शेतकऱ्यांचे एवढे हाल भयानक झालेले आहेत. खताच्या गुन्हे असतील, अजून इतर प्रकारे औषधं, खतं, औषधं, परत मजुरी वाढलेली आहे, त्यांचे पैसे काही होत नाही शेतकऱ्यांना. आणि ज्यावेळेस कांद्याचे बाजार वाढायला लागले, काही निर्यात बंदी करतात, त्याच्यामुळे शेतकरी एक अक्षरशः अडचणीत आलेला आहे. आणि हे आढळराव पाटलांनी काय केलेलं आहे आता, त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी, हे पक्षाला मानणारी माणसं नाही आहेत. ते पहिले उद्धव ठाकरेंना म्हटले होते आम्ही तुमच्या बरोबर, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेकडे गेले, त्याच्यानंतर तिथून उडी मारली, ते आता राष्ट्रवादीत आले.
आता बरेच जनतेचं असं म्हणणं आहे की कोल्हेंनी तेवढे पक्ष बदललेलेच आहे.
नाही नाही, आम्हाला तरी नाही आठवत असं. राजकारणाच्या ह्याच्यात नाही आठवत आम्हाला. आम्हाला काम करणारा माणूस हा वक्ता चांगला आहे, जरी तिथे अजून काही आरोप करीत असेल पण
कारण ते आता जे अजितदादा गेले एक दिवस, ते एक दिवस अजितदादांबरोबर होते ते.
नाही होते, पण ते फसून नेलं त्यांना. त्यांना अक्षरशः काय माहित
नाही नाही, अजितदादा बरोबर गेले, पण तिथं काय गोष्टी त्यांना माहित नव्हत्या, त्यामुळे गेले ते. हो, परंतु या सगळे बापा बापीमुळे ना आम्ही शेतकरी सगळे नाराजच आहे, त्यामुळे आम्ही अमोल कोल्हेंचंच काम करणार आहोत.
शेतकरी सगळे नाराजच आहे, त्याच्यामुळे हे म्हणतात की आम्ही अमोल कोल्हेंचं काम करणार. येथे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्या थोडे प्रतिक्रिया समजून घेऊया. काय सांगाल बाबू?
आमच्या तालुक्यातला माणूस आहे अमोल कोल्हे, म्हणून आम्ही अमोल कोल्हे मतदान करणार.
फक्त तालुक्याचा माणूस म्हणून मतदान करणार की अजूनही काहीतरी पाहिजे?
त्यांनी पार्लमेंट आपल्या याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी उठाव पण केलेला आहे त्यांनी.
शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला त्यांनी. बाबा काय सांगाल?
तेच शेतकऱ्यांसाठीच आवाज उठवतो अमोल कोल्हे.
शेतकऱ्यांसाठी आवाज उठवतात अमोल कोल्हे. आपण काय सांगता?
शरद पवार यांच्या सोबतीने असल्यामुळं आम्ही अमोल कोल्हेंना 100% प्रोत्साहन देणार. इतरांना पण अमोल कोल्हेंनाच मतदान करा. का तर आमचे जुने आजोबा, आमचे वडील यांनी सांगितलं, जर हे वडज धरण नसतं तर आपल्याला शेती व्यवसाय सोडून अन्य पुढं व्यवसायासाठी किंवा नोकरी याच्यासाठी बाहेर गावी जायला लागलं असतं. तर हे वडज धरण सुद्धा आमचं हे शरद पवारच्या यांनी बांधलेले, कारकिर्दीत बांधलेले. त्यामुळे जे शरद पवार संघ एकनिष्ठ आहे अमोल कोल्हे, आम्ही अमोल कोल्हेंनाच मतदान करणार.
आपण काय सांगाल?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे. काका काय सांगाल?
बोलताय.
तुम्ही काय बोल?
केंद्र सरकारची जी शेतीविषयी जी धोरणं आहेत चुकीची पूर्णपणे, त्याच्यावर शेतकरी म्हणून आम्ही पूर्णपणे नाराज आहोत. निर्यात धोरण असू द्या, तुमचं खत औषधं असू द्या, कोणतेही धोरण असू द्या, पेट्रोल डिझेलच्या GST, प्रत्येक मालावर शेतकऱ्याकडून GST घेतात आणि शेतकऱ्याच्या मालाचा बाजार ठरवण्याचा शेतकऱ्याला अधिकार नाही अजिबात. आणि इतकी विचित्र धोरणं आहेत, अदानी अंबानीसाठीच राज्य चालले असा प्रकार चालू आहे सध्या. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडी म्हणून अमोल कोल्हेंसोबत आहोत.
महाविकास आघाडी म्हणून आपण अमोल कोल्हे. आपण काय सांगाल?
अमोल कोल्हेंबरोबर राहणार. शरद पवारांच्या पाठीमागे आम्ही सदैव राहू.
शरद पवारांच्या पाठीमागं सदैव आहात. काय सांगाल बाबा?
काय नाही, शरद पवार जाईन तिकडे आम्ही जाणार.
पवार साहेब जातील तिकडे
तिकडे आम्ही जाणार. हा, ते म्हणले गेली उडी मारा, ते मारणार. हो, ते म्हणले दगडाला मतदान देतात, दगडाला मतदान.
मग मारायची? शरद पवार जर म्हटले दगडाला मतदान करा तर आम्ही दगडाला मतदान करू, कारण आम्ही शरद पवारांना मानणारे लोक आहेत असं या गावातून स्पष्ट होत आहे. येथे अजूनही काही तरुण मतदार आहेत, त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊ आपण. काय सांगाल आपण?
नमस्कार, मी किशोर चासकर, मुक्काम पोस्ट येणेरे. आम्ही अमोलदाचं काम याच्यासाठी करणार आहे का त्यांनी जो बैलगाडाचा प्रश्न संसदेमध्ये मांडला, आपण म्हणतो का त्यांच्यामुळं चालू झाला का, तुम्ही विचारता नाही आम्हाला पण विचारता का बाबा त्यांच्यामुळं त्यांनीच चालू केलं का, पण जो प्रश्न मांडण्याची त्यांची जी शैली होती ती एकदम म्हणजे मोदी म्हणा किंवा तिथे संसदेमध्ये उपस्थित असणारे खासदार म्हणा, ते एकदम मन लावून त्यांचं भाषण ऐकत होते. म्हणजे त्यांनी जे पटून व्यवस्थितपणे दिलं नसतं तर आज ते प्रश्न मार्गीच नसता लागला. दुसरा राहिला मुद्दा शेतकऱ्यांचा, जो शेतीमालाचा विषय, प्रत्येक मालाविषयी त्यांनी संसदेमध्ये आवाज उठवला, भले तो कांदा निर्यातीवर असेल, कापसावरचा असेल, सोयाबीनवरचा असेल, हे मुद्दे त्यांनी ते पटवून दिले. आणि ते
या धोरणांमुळे त्यांचं निलंबन सुद्धा केलं त्यांनी.
हा.
हो.
संसदेत प्रश्न मांडायची जी खासदार कोल्हे यांची शैली ही कुठेतरी या ग्रामीण जनतेला भावतीये, कारण ते जे प्रश्न मांडतायत ते एकदम प्रभावीपणे मांडतायत, त्याच्यामुळे ते प्रश्न काही सुटण्यास मदतही होते, असं येथील जे युवकांच्या प्रतिक्रियेतून समजतंय.
तर म्हणतात का खासदारांनी दसक्रिया विधी केले पाहिजे, आमच्या गावात आलं पाहिजे. अरे त्यांचं काम जे आहे ते संसदेमध्ये आहे. आपण लक्षात घ्या त्यांचं नक्की काम काय आहे. आपण जर सरपंचाला म्हणलं तुम्ही संसदेत भाषण टोका, आणि संसदेतला माणूस जर आपण म्हणतोय गावात येऊन त्यांनी काम केलं पाहिजे, मग आपण सरपंच झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, पंचायत समिती सदस्य झाले, परत आमदार झाले, हे आपण कशासाठी निवडून देतो? जे तालुक्यावरती काम करणारे नेतृत्व आहे त्यांनी गाव लेवल खेडे लेवल, खेड्यामध्ये म्हणा किंवा तालुक्यामध्ये म्हणा, ही प्रत्येक मंडळी दिलेली आहेत ना आपण, त्यांनी तिथं काम केलं पाहिजे.
अजूनही काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊया. बाबा, काय सांगाल, लोकसभा निवडणूक आता काय अपेक्षा आहेत उमेदवारांबद्दल?
काय नाही, आपल्याला नाही माहिती.
नाही, तुम्ही काय सांगाल?
कशाबद्दल?
मतदान आता कसं करायचं, काय मुद्द्यांवर करायचं?
काय जे आपल्याला सुचेल त्याप्रमाणे जनतेने आपापल्या पद्धतीने करायचे.
कामं काय व्हायला पाहिजेत, काय अपेक्षा काय आपली?
नाही, कामं तर व्हायला पाहिजेत, परंतु कसं आहे की जे तुम्ही विचारताय तो अभ्यास असा वेगळा आहे की प्रत्येकाचं मत ज्याला त्याला अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा विचार करून मतदान होणार.
ते तुमचं मत सांगू नका तुम्ही.
हो.
फक्त समस्या काय असाव्यात, कशाच्या मुद्द्यावर मतदान व्हायला पाहिजे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
समस्या काय आहे? समस्या काय आहे, गावात किंवा शहरात चांगली कामं व्हावं ही अपेक्षा आहे वाटतं.
या मुद्द्यांवर मतदान व्हायला पाहिजे. अजूनही काय नागरिक आहेत, पाहूया आपण. काय सांगाल, लोकसभा 2024 काय मुद्द्यांवर निवडणूक व्हायला पाहिजे, काय कामाचे प्रश्न असावेत?
त्यामुळे पहिले यांना विचारा.
नाही, नाही, तू
नाही, नाही, मी विचार करतो.
बोल ना, काय आता आठवायचं.
तुम्हाला काय सांगाल?
कामं झाली पाहिजेत, बाकी काय नाही. शेतकऱ्यांच्या मालाला बाजार मिळाला पाहिजे.
शेतकऱ्यांच्या मालाला बाजार मिळाला पाहिजे.
दुसरं
कांदा प्रश्न, महागाई या बाबतीत जर थोडा विचार झाला पाहिजे.
पाणी प्रश्न मागे या बाबतीत थोडा विचार झाला पाहिजे.
हा, पार्लमेंटमध्ये गेलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे.
आवाज उठवला पाहिजे.
हा, आता निर्यात बंदी वगैरे हे शेतकऱ्याचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न आहे ते, नाही तर शेतकरी डब घ्यायला जाईल आता.
निर्यात बंदी उठवली पाहिजे, शेतकरी डबघाईला जाईल ही कुठेतरी भीती येथील सामान्य जनतेला वाटते. अजूनही काही नागरिक आहे, यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊया. काय सांगाल?
बेकारी वाढलेली आहे, धंदे बसलेत, बेरोजगार वाढली, छोटे छोटे धंदे बसलेत ना, तरुणांना काम नाही, धंद्यावाल्यांना काम नाही, धंदे चालते नाहीत, असं आहे ना.
याला कुणाकडे पाहताय मग थोडं आशेने कोणते उमेदवार?
काँग्रेस सरकार, अमोल कोल्हे.
काँग्रेस सरकार. काँग्रेस सरकारकडून यांना अपेक्षा आहे.
जीएसटी उठवला पाहिजे. जीएसटी मुळे काय लोकांची फारच तानातान झालेली आहे का. जीएसटी मुळे जवळजवळ सगळ्या लोकांचं काय झालंय, मरण, महागाई भरपूर वाढलेली आहे. महागाईमुळे लोक, सामान्य लोकांना जीवन जगणं मुश्किल झालेलं आहे.
जीएसटीच्या अगोदर पहिले व्हॅट म्हणून टॅक्स होतच.
नाही, पण आता फारच लावलेलं आहे ना त्यांनी.
मग तो कुठेतरी कमी करावा असं म्हणतो.
कमी झाला पाहिजे.
जीएसटी थोडा कुठेतरी कमी झाला पाहिजे. टॅक्स सुरुवातीला होता, परंतु आता जो आहे हा थोडा त्यांना अवास्तव वाटतोय.
आणि खताच्या गुणीचे भाव किती होते त्यावेळेस? मला वाटतं 400-500 रुपये भाव होते. आता 20 गोण 1,500 रुपयाला झाले.
125 रुपयाला मिळणारी गोण आता 350 रुपयाला मिळते.
मग
125 रुपयाला मिळणारे गोण आता 350ला मिळते, पण जो शेतमालाला भाव होता तो आहे तोच पण नाही राहिलेला, त्याच्यापेक्षा कमी झालेला आहे, असं यांच्या प्रतिक्रिया उमटतायत. काय सांगाल?
सध्याच्या गव्हर्नमेंटने आश्वासनांची पूर्तता करणं गरजेचं आहे. मागच्या पंचवार्षिकला शासनाने शेतकऱ्यांचं दुप्पट उत्पन्न वाढण्यासाठी प्रयत्न करणार होते, परंतु काही केलं नाही. आज खताचे बाजारभाव 500वरून डायरेक्ट 2100 2000 रुपये गेलेत. औषधांचे बाजारभाव वाढले, पण उत्पन्न काय वाढत नाही. परंतु शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
मागच्या वेळी सरकारने शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार असं सांगितलं होतं, परंतु शेतकऱ्यांचं उत्पन्न तर दुप्पट झालेलं नाहीये, परंतु शेतमालासाठी लागणारी खते, बी बियाणे आहेत, त्यांचे भाव दुप्पट झालेले आहेत असं यांना म्हणायचं या ठिकाणी कुठेतरी. अजूनही आपण थोडं काही ते जे नागरिक आहेत त्यांच्या थोड्या प्रतिक्रिया समजून घेऊ. बाबा, काय सांगाल, आताची लोकसभा निवडणूक काय अपेक्षा आहे?
होय, काय अपेक्षा आहे? काय करतात? कोणी आला आणि कोणी गेला तर काय आहे का त्याच्यात फरक?
नाही.
हा? काय करणार आपण? शेतकरी असाच जातोय वायाला. शेतकरी तो शेतकरी जाग्यावरच राहिलाय. हा? हे सगळं लबाडांचं राजकारण आहे.
निष्ठावंत आहे. मग तो सेनेचा असो, बीजेपीचा असो, मनसेचा असो, राष्ट्रवादीचा असो, तो जाग्यावरती आहे.
तो जाग्यावर उभा आहे, जाग्यावर उभा आहे.
फक्त नेते मंडळी ही व्हायबल झालेली आहे.
तुम्हाला काय वाटतं, आता कार्यकर्ता जागेवरच आहे, पण ही सुरुवात कुठेतरी पक्षांनीच केली असं नाही वाटत आपल्याला?
हा, पक्षांनी नाही केलेली, ही पुढारी मंडळींनी केलेली आहे, वरती नेते मंडळींनी केलेली आहे,
पक्षांना नाही
नाही नाही, हा कार्य हा खाली नाहीच, कार्यकर्ता जागेवरच.
खाली नाही. कार्यकर्ता हा जाग्यावरतीच आहे, तो सेनेचा आहे ना, हाच निष्ठावंत कार्यकर्ता तो सेनेबरोबरच आहे.
हा,
आणि जो राष्ट्रवादीचा आहे तो राष्ट्रवादी बरोबरच आहे.
थोडासा प्रश्न समजून घ्या माझा की हीच सुरुवात कार्यकर्ता आजही जागेवरच आहे, कार्यकर्त्याचीच गळचेपी होती, पण ही सुरुवात कुठेतरी नेत्यांपेक्षा अगोदर कुठेतरी पक्षश्रेष्ठींनीच केली असं नाही वाटत का आपल्याला? कारण जी युती पहिली जी झाली ऍक्च्युअली ती राष्ट्रवादी आणि शिवसेना पहिली युती झाली 2019ला विधानसभेत, आणि तिथूनच कुठेतरी ह्या गचाळ राजकारणाला सुरुवात झाली असं नाही वाटत आपल्याला?
आता ही तर झालेली आहेच आहे सुरुवातीच्या, पण हा प्रश्न वरच्या लेवलचा आहे. हा खाली हा फक्त शेतकरी आणि खालच्या जो कार्यकर्ता आहे हा जनतेचा प्रश्न आहे.
हा, मग वरच्या लेवलवरून जी सुरुवात होत आली तर त्याच्यात कुठेतरी खाली मग आता हे कुठेतरी आपल्या विकासावर परिणाम झालाय, हे कुठेतरी खाली कार्यकर्ते संभ्रमात सापडलेत, कार्यकर्त्यांची गळचेपी झाली असं नाही
जो आता समज मागच्या पंचवार्षिकला कोल्हे साहेब गेले वरती, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कार्य केलंय. जे म्हणतात ना बा मी 19 कोटी किंवा 20 कोटी खालच्या म्हणजे शिरूर तालुक्यात दिले विकास कामासाठी, तर कोल्हे साहेब येणार नाहीत, ते त्याचे खाली मग आमदार साहेबांकडे येतील, पंचायत समितीला येतील, मग ते दोन हा मग ते खाली इकडं स्टेप बाय स्टेप म्हणजे ग्रामपंचायतीला येतील. आता काही म्हणतात का कोल्हे साहेब आमच्या इकडं आलेच नाही. कोल्हे साहेबांचं काम काय आहे? वरती संसदेतून कामं तुम्ही आमदार साहेबांनी सांगायची, त्यांनी मंजूर करून आणायची, आमदार साहेब मंजूर करून आणणार, ती जिल्हा परिषदेत देणार, जिल्हा परिषद ग्रामपंचायतीला देणार, तिथं कोल्हे साहेब येणार नाहीत. हे आपण तिथपर्यंत गेलं पाहिजे. आणि त्यांचा देण्याचा उद्देश भरपूर आहे, ते देतात बी, आणि विकास कामं त्यांच्यामुळेच होणार आणि झालेली पण आहे.
तर त्यांच्या जवळजवळ आता काल एकच बातमीत वाचलं की त्यांचा 80% खासदार निधी हा न वापराविना तसंच मागे गेलाय.
लोकांनी त्याचा विनियोग नाही केला, त्यांनी सांगून विनियोग नाही केला ना, त्यांनी सांगून विनियोग केला नाही. खालच्या आमदार खासदार काय पंचायत जिल्हा परिषदेने त्यांनी त्यांना सूचना दिल्या होत्या, पण त्यांनी खर्च केले.
कुठेतरी खासदार निधी आला होता, परंतु तो खासदार निधी मागे जाण्यास कारणीभूत येथील स्थानिक आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, हे कुठेतरी ते जबाबदार आहेत त्यांना, कारण त्यांनी तो वरून विनियोग करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु ह्या खालील आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सदस्य यांनी त्याच्यावर कुठेतरी विचार न केल्यामुळं तो निधी तसाच मागे गेलाय, असंही या ग्रामीण जनतेच्या मनातून व्यक्त होतंय. तुम्ही पाहत राहा पॉलिटिकल खिचडी.